नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. काल आपण संध्याकाळी कालच्या व्हिडिओमध्ये आपले भारतातले CPIचे आकडे बघितले होते. महागाईमध्ये काही फारसा फरक पडलेला नाही, पण IIP मात्र कमी झाला आहे. 4.01ची अपेक्षा होती, तो 3.8 एवढा आला आहे. त्याचप्रमाणे काल संध्याकाळचा जर तुम्ही व्हिडिओ ऐकला असेल तर त्याच्यामध्ये मी ITCच्या डील संबंधी सगळी माहिती दिलेली आहे. 16,775 कोटीचं डील आहे. त्याचा प्राईस बँड 384 ते 400.25, 3 पॉईंट हिस्सा, 3.5% हिस्सा विकला जाणार आहे. ब्रिटिश अमेरिकन टोबॅको हा हिस्सा विकणार आहे, 5% डिस्काउंटवर विकणार आहे. सिटी आणि बँक ऑफ अमेरिका हे याचं डील करतील. 43.6 कोटी शेअर्स विकले जातील. पुन्हा तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पहा, मी कालच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये दिलाय. अमेरिकन महागाईचे आकडे आले. ती महागाई 3.1% येईल असं वाटलं होतं, ती आली 3.2. कोअर महागाई, कोअर इन्फ्लेशन म्हणतो ते 3.7 येईल असा अनुमान होतं, ते आलं 3.8. पण त्याच्यामध्ये फक्त दिलासा देणारी एक गोष्ट होती की फूड इन्फ्लेशन जे आहे ते फूड इन्फ्लेशन कमी झालं आहे त्यांचं, ते 2.2 एवढं झालं. अमेरिकेमध्ये काल अर्निंग रिपोर्ट्स जे आहेत ते चांगले येतील असा लोकांनी अंदाज व्यक्त केला. इकॉनॉमिक ग्रोथ चांगली आहे, त्यामुळे जूनमध्ये रेट कट होण्याची शक्यता बऱ्याच लोकांनी काल पुन्हा वर्तवली. काल त्यांचे बोईंग, साऊथ वेस्ट एअरलाईन हे शेअर मंदीत होते, तर ओरॅकल आणि एनव्हिडिया हे शेअर वाढले होते.
अमेरिकेमध्ये S&P काल हायेस्ट लेव्हलला क्लोज झालेला आहे. आता आपण आपल्या इथे काय काय झालं आहे आणि आपल्या इथे काय बातम्या होत्या ते पाहूया. मुळात लोकांना ITCबद्दल काय करावं ते समजत नाही आहे. तर ITC आज दोन प्रकारे चालू शकतो. ब्लॉक डील आज जर पूर्ण झाली किंवा या आठवड्यात काही काही प्रमाणात झाली तर आधी शेअर पडू शकतो आणि नंतर बऱ्याच लोकांनी ब्लॉक डीलमध्ये शेअर्स मागितलेले आहेत तर ती खरेदी होईल, त्या खरेदीमधल्या लोकांची नावं येतील आणि शेअर वाढेल. पण जी टांगती तलवार आहे की ब्रिटिश अमेरिकन टोबॅको विकेल विकेल विकेल, त्यामुळे शेअरचं वाढणं थांबलं होतं, ते शेअर पुन्हा वाढू लागेल. फॉरेन इन्व्हेस्टर्सची 73 कोटीची खरेदी आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची 2358 कोटींची खरेदी आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे इलेक्टोरल बॉन्ड्सचा डेटा इलेक्शन कमिशनकडे सुपूर्द केला आहे. तो 15 मार्चला साईटवर दिसू शकेल. अरविंदो फार्मा यांनी त्यांची जी युजिया फार्मा ही सबसिडियरी आहे त्यांनी ॲसेप्टिक प्रॉडक्ट्सचं डिस्ट्रीब्युशन सुरू केलं आहे. कमर्शियल प्रोडक्शन 15 एप्रिल 2024पासून सुरू होईल. हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन म्हणजे HCC यांचा 350 कोटीचा राईट्स इश्यू आहे. 16 मार्च ही रेकॉर्ड डेट आहे. 9 शेअरला एक राईट मिळणार आहे. जे कोणी विसरले असतील त्यांनी पहा. आता मुथूट कॅपिटल ही इलेक्ट्रिक टू व्हीलर व्हेकलसाठी फायनान्सिंग करणार आहे अक्रॉस इंडिया.
ICICI Pru यांनी सांगितलंय की आता मिड कॅप, स्मॉल कॅप फंडांमध्ये ते लमसम अमाऊंट घेणार नाहीत. SIP आणि STP 2 लाखांपर्यंतच्या घेण्यासाठी 14 मार्चपासून परवानगी दिली जाईल. प्रत्येक महिन्याला 2 लाख, पण लमसम घेणं त्यांनी बंद केलं आहे. याच्या आधीच काही म्युच्युअल फंडांनी मिड कॅप, स्मॉल कॅपमध्ये SIP बंद केलेले आहे. ही एक प्रकारची आपल्याला हिंट आहे की यानंतर मिड कॅप, स्मॉल कॅप पडायला सुरुवात होईल. वेदांताला CAIRN म्हणजे क्रेन UK होल्डिंगला 77.62 कोटी डिव्हिडंड द्यायला सेबीनी सांगितलं आहे. शॅल्बीनी हिलर्स हॉस्पिटलमध्ये 100% स्टेक 104 कोटीला घेतला आहे. सिग्नेचर ग्लोबल हे गुरुग्राममध्ये 101.66 एकर एरियामध्ये 235 युनिटचं म्हणजे अफोर्डेबल प्रोजेक्ट त्यांनी सुरू केलं आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, एक कमेंट आहे, कमेंट चांगलीसुद्धा आहे की चॅनलवर जे सांगतात ते खरं असतं का? आता कुठेतरी विश्वास ठेवला पाहिजे. वर्तमानपत्रात बघायचं, चॅनलवर बघायचं, जिथे जिथे बातमी निघते ती बघायची आणि मग 90% ठिकाणी सारखीच बातमी दिसेल तर विश्वास ठेवायचा, 10% चुकू शकतं असं म्हणायचं. पण चॅनलवर ज्या बातम्या येतात कोणत्याही चॅनलवर, त्यांना जर काही शंका आली तर ते त्या कंपनीकडून त्याचा खुलासा मागत असतात आणि तोही सांगतात की आम्ही या कंपनीला मेसेज टाकलाय, पण अजूनही कंपनीकडून खुलासा आलाय किंवा नाही आलाय. म्हणजे खुलासा येईपर्यंत आपण थांबू शकतो आणि नंतर त्या दृष्टिकोनातून आपल्याला जे करायचं असेल ते करू शकतो. पण जी आकडे कधी कधी रिझल्टच्या वेळेला असं होतं की उलट्याचंच उलटं लिहिलं जातं. शेवटी टायपिंग करणारा किंवा साईटवर टाकणारा हेही माणूसच असतो. माणूस चुकीला पात्र आहे. जो काही करतो तो चुकतो, जो करत नाही त्याला चुकण्याचा प्रश्नच येत नाही. तर ज्याला आगत आहे त्यांनी स्वागत करायला शिकलं पाहिजे. तर एखादी बातमी आहे तर ती परत आपण गुगलवर जाऊन त्या कंपनीच्या साईटवर जाऊन चेक करावी आणि आपल्याला खात्रीलायक हव्या वाटत असेल तरच ती स्वीकारावी, न पेक्षा स्वीकारू नये. अमक्याने सांगितलं म्हणून हे मी केलं असं मात्र सांगू नये. मी त्याला कमेंटला अगदी थोडक्यात उत्तर दिले, पण सगळंच्या सगळं सांगण्यापेक्षा व्हिडिओमध्ये सांगावं असा विचार केला. हे तेजीत राहतील किंवा मंदीत राहतील किंवा पॉझिटिव्ह ॲक्शन होईल, निगेटिव्ह ॲक्शन होईल, ते सुद्धा प्रत्येकाचं मत आहे. तुम्हाला हवं तसं मत तुम्ही बनवू शकता, त्याच्यावरही पूर्णपणे अवलंबून राहू नये. सुला केपी तेजीमध्ये साधारण कुठले शेअर्स राहू शकतात? Sula, KPR Mills, HDFC Bank, TCS, LG Balakrishnan, DMart, HG Infra, Signature Global. आज फार्मर्ससाठी मात्र गव्हर्नमेंटने गाईडलाईन्स कडक केले आहेत की तुम्ही मेडिकल प्रॅक्टिशनर हे जे असतात एजंट, त्या एजंटना किंवा डॉक्टर्सना भेटी देऊन, गिफ्ट देऊन आमच्याच कंपन्यांच्या औषधांचा ॲडव्हर्टाईज करा असं सांगू शकत नाही. या संदर्भातल्या त्या गाईडलाईन्स आहेत. म्हणून मी 2-3 फार्मा शेअर ठेवले तिथे, तुम्हाला हवे असतील ते तुम्ही बघा, पण फार्मा शेअरमध्ये मंदी येण्याची शक्यता आहे. Kaveri seed, Nagarjuna construction, Patanjali, Patanjali डिव्हिडंडचा विचार करणारे, अल्ट्राटेक. काल बॉम्बे स्टॉक एक्सचेंज पडला होता, पण त्यांच्याकडून एक्सप्लेनेशन आलं की NSEने जरी रेट कट केले तरी त्याचा आमच्या व्हॉल्यूमवर परिणाम होणार नाही.
Varun Beverages, Lumax Auto, Graphite आणि HEG काल दोन्हीमध्येही चांगल्या पद्धतीची तेजी होती. Lemon Tree Hotel, Jet Airways, HCL Tech, Titagarh Wagon, Blue Star, Havells, L&T Finance, Laurus Lab, Metropolis, Shriram Finance, Bharti Airtel आणि ग्रीव्ज कॉटन. मंदीमध्ये ज्युबिलंट फूड, ITC, पण ITC जर पडला तर तुम्हाला खालच्या भावात खरेदी करण्याची संधी मिळू शकते. FIEM, FIEM, कारण त्यांचे बोनस शेअर्स जे मिळणार आहेत ते लिस्ट होतील आज, शेअरची संख्या वाढेल. डॉक्टर रेड्डीज, त्यांना GSTची नोटीस पण मिळाली आहे 67 कोटीची. केफिन, ऑनवर्ड, लोढा, DLF आणि IEX, म्हणजे Jubilant, ITC, FIEM, Reddy's, KFin, Onward, Lodha, DLF, IEX हे शेअर मंदीत राहू शकतील. कोणतीही बातमी स्वतः तपासा, कारण पैसे गेले तर तुमचे जाणार, मिळाले तर तुम्हाला मिळणार. त्यामुळे फक्त कुणीही काहीही सांगितलं तर त्याचा आधार घ्यायचा, आपल्याला विश्वास पटतो का बघायचं आणि मगच ॲक्शन घ्यायची आहे. नमस्ते.